फक्त आज एवढंच होतं, तारीख होती, मी हजर राहिलो. कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, नसण्याचं काही कारण नाही, आलं पाहिजे म्हणून आलो.
कधीची केस आहे नेमकी काय आहे?
अहो, तुमच्यावर आरोप काय ते तरी सांगा नेमकं, अं, तरी सांगताय.
जरा सविस्तर सांगा.
हा,
आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आहेत आपण? मान्य न्यायालय बसले, न्यायाधीश ठरवल त्यावेळेस.
अहो, तुम्ही राजकीय आरोप करत होता त्यावेळेस, तुम्ही सगळे आरोप करत होता, तर तुमच्यावर आरोप आरोप केला तर तुम्ही स्पष्टीकरण द्या ना त्यावर.
प्रकरण प्रकरण कधीच आहे नेमका?
हे बघा, हे बघा, न्याय प्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं. असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही. विनाकारण आरोप करणार काहीतरी
अहो,
अहो, नेमकं
असतंय
नेमकं ते तरी सांगा काय झालं तुमच्यासोबत.
काय खोटे आरोप केले का पाटील?
का?
खोटे आरोप झाले तर तुमच्यावर या केसमध्ये काही
हे बघा, आता न्यायालय ते म्हणून मी त्याविषयी बोलाय. खोटं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता एक मात्र खरं आहे, कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचंय की काय सरकारला, असंही काय असू शकतं. पण न्यायदेवता न्याय करत, तारीख होती, आलो दादा, आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधीच.
तारीख कोणाची होती? प्रकरण कधीच होतं? जरा थोडं.
ते लय दिवसाचं आहे ते. नाही नाही, घटनाक्रम सांगायला गेला ते आता हा ते फार तेरा चौदा वर्षाचा विषय तो आत्ता का आत्ता आलाय समोर, आणि काही कारण नसताना.
कधी काय नाटकाचा काहीतरी विषय होता असं आम्ही ऐकलं, नेमकं काय ते?
पण ठीक आहे, आता ते न्यायालयात ते टिप्पणी करू नये, कारण न्यायदेवता न्यायाधीश या एवढं मात्र.
अहो, आम्हालाही कळतंय साहेब, पण नेमकी तुम्ही एवढं जालन्यावरून जर तुम्ही इथे येत असाल तर नेमकी तक्रार काय तुमच्या, तेवढं तरी सांगा आम्हाला, पण कायदा नियम कळतो.
हम्म अहो जालन्या, अहो साहेब जालन्याहून आलोय म्हणजे न्यायदेवतेचा सन्मान केला पाहिजे, कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो. तिथून आलो म्हणजे काय लय मोठा थोडा झालोय मी, कायद्यापेक्षा थोडा मोठा आहे.
तसं नाही, तसं नाही. कसं आहे, आम्हाला बातमीसाठी विषय काय होता एवढंच सांगा.
नाही नाही, ते ते पूर्वी पूर्वीच नाटकाचाच येतो विषय, परंतु न्यायदेवता आता न्याय करेल तिथं, त्यामुळं ते आता न्याय प्रविष्ट असल्याने त्याच्यात काही बोलू नये.
हा, मला तरी माहिती अशी आहे की तुमच्यावर पण थेट आरोप नाहीये, फक्त त्या दोघांनी पैसे बुडवले म्हणून तुम्हाला बोलवलं असं काहीतरी.
तारीख होती अगदी बरोबर, पण ते आता तारीख होती, मी आलोय त्याच्यावर आता मध्ये असल्यामुळं आता मला मी काहीच बोलत नाही. न्याय मंदिर खरोखरच न्याय करेल त्याच्यात.
अ, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारनं सव्वीस कोटी रुपये मंजूर केले. विरोधकांकडून टीका होते की ते अ, शासकीय योजनांसाठी मंजूर केलेले सव्वीस कोटी जर मराठा समाजासाठी वापरले असते तर फायदा झाला असता. तुम्हाला काय वाटतं, जर शासकीय योजनांसाठी सव्वीस कोटी रुपये जर शासनाने मंजूर केले त्याचा फायदा होईल मराठा समाजाला?
आतापर्यंत झालं नाही, इथून पुढं पण नाही होणार. त्यांना त्यांची बाजू दाखवायची. समाजाची नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण, मुस्लिम बांधवात पण, बारा बलुतेदारांमध्ये जी लाट पसरली ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाणा बनवायचा म्हणून कुठंतरी जाहिराती द्यायच्या. पण हे कुठाने करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले, देऊन टाका ना.
बीडमध्ये प्रचंड जातीवादाचं तुम्ही बघितलंय, तुम्ही स्वतः आवाहन केलं आवाहन केलं होतं, परत एकदा काय आवाहन कराल दोन्ही समाजाला, कारण विनाकारण वातावरण खराब होतंय.
आता थंड झालंय, परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा, कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये. सांगितल्याबरोबर समाज आधीही शांत होता, आता पण दादा शांत आहे. पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही, म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसा.